नमस्कार मित्रांनो, येणाऱ्या मेगा भरतीच्या दृष्टीने आज आपण सराव प्रश्नपत्रिका क्रमांक त्रेपन्न पाहणार आहोत. त्याआधी सर्व मित्रांना विनंती आहे, हा व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करायला विसरू नका व ज्या मित्रांनी चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल त्या मित्रांनी चॅनलला नक्की सबस्क्राईब करावे. त्यामधला आजचा आपला पहिला प्रश्न आहे मित्रांनो, the last girl या पुस्तकाच्या लेखिका कोण आहेत? तर मित्रांनो, the last girl या पुस्तकाच्या लेखिका नादिया मुराद या आहेत. त्यानंतरचा प्रश्न आहे, गगनयान या अवकाश मोहिमेचे प्रमुख कोण आहेत? तर मित्रांनो, गगनयान या अवकाश मोहिमेचे प्रमुख व्ही आर ललिथंबिका हे आहेत. त्यानंतरचा प्रश्न आहे, खालीलपैकी कोणत्या शहराचे नामकरण प्रयागराज असे करण्यात आले आहे? तर मित्रांनो, अलाहाबाद या शहराचे नामकरण प्रयागराज असे करण्यात आलेले आहे. त्यानंतरचा प्रश्न आहे, जी ट्वेंटी देशाची सन दोन हजार बावीसची सतरावी शिखर परिषद कोणत्या देशात आयोजित केली जाणार आहे? तर मित्रांनो, जी ट्वेंटी देशाची सन दोन हजार बावीसची सतरावी शिखर परिषद भारत या देशात आयोजित केली जाणार आहे. त्यानंतरचा प्रश्न आहे, सध्या भारताचे परराष्ट्र सचिव कोण आहेत? तर मित्रांनो, सध्या भारताचे परराष्ट्र सचिव विजय गोखले हे आहेत. त्यानंतरचा प्रश्न आहे, महाराष्ट्र राज्य महिला आयोगाने महिला सक्षमीकरणासाठी कोणते ॲप सुरू केले आहे? तर मित्रांनो, महाराष्ट्र राज्य महिला आयोगाने महिला सक्षमीकरणासाठी तेजस्विनी ॲप सुरू केले आहे. त्यानंतरचा प्रश्न आहे, एफ एम रेडिओवर बंदी घालणारा जगातील पहिला देश कोणता? तर मित्रांनो, एफ एम रेडिओवर बंदी घालणारा जगातील पहिला देश नॉर्वे हा आहे. त्यानंतरचा प्रश्न आहे, भारतातील पहिले रेल्वे विद्यापीठ कोठे आहे? तर मित्रांनो, भारतातील पहिले रेल्वे विद्यापीठ वडोदरा, गुजरात या ठिकाणी आहे. त्यानंतरचा प्रश्न आहे, क्रीडा धोरण राबवणारे भारतातील पहिले राज्य कोणते? तर मित्रांनो, क्रीडा धोरण राबवणारे भारतातील पहिले राज्य महाराष्ट्र हे आहे. त्यानंतरचा प्रश्न आहे, भारतीय दूरसंचार क्रांतीचे जनक म्हणून खालीलपैकी कोणास ओळखले जाते? तर मित्रांनो, भारतीय दूरसंचार क्रांतीचे जनक म्हणून डॉक्टर सॅम पित्रोदा यांना ओळखले जाते. त्यानंतरचा प्रश्न आहे, प्युमा या कंपनीची नवीन ब्रँड अँबॅसिडर कोण आहे? तर मित्रांनो, प्युमा या कंपनीची नवीन brand ambassador M C Mary Kom ही आहे. त्यानंतरचा प्रश्न आहे, आंध्र प्रदेश राज्यासाठी नवीन रेल्वे विभागाची घोषणा करण्यात आली आहे. या रेल्वे विभागाचे मुख्यालय कोठे असेल? तर मित्रांनो, आंध्र प्रदेश राज्यासाठी नवीन रेल्वे विभागाची घोषणा करण्यात आलेली आहे आणि या रेल्वे विभागाचे मुख्यालय विशाखापट्टणम या ठिकाणी असेल.
त्यानंतरचा प्रश्न आहे, अंमलबजावणी संचालनालयाचे नवे प्रमुख कोण बनले आहेत? तर मित्रांनो, अंमलबजावणी संचालनालयाचे नवे प्रमुख संजय कुमार मिश्रा बनले आहेत. त्यानंतरचा प्रश्न आहे, जनता दल युनायटेड हा प्रादेशिक पक्ष कोणत्या राज्यात सत्तेवर आहे? तर मित्रांनो, जनता दल युनायटेड हा प्रादेशिक पक्ष बिहार राज्यात सत्तेवर आहे. त्यानंतरचा प्रश्न आहे, the accidental prime minister हा चित्रपट कोणत्या लेखकाच्या कादंबरीवर आधारित आहे? तर मित्रांनो, the accidental prime minister हा चित्रपट संजय बारू या लेखकाच्या कादंबरीवर आधारित आहे. त्यानंतरचा प्रश्न आहे, Film and Television Institute of India पुणेचे नवे अध्यक्ष कोण बनले आहेत? तर मित्रांनो, Film and Television Institute of India पुणेचे नवीन अध्यक्ष बिजेंद्रपाल सिंग हे बनले आहेत. त्यानंतरचा प्रश्न आहे, गोविंद प्रसाद शर्मा यांची नुकतीच खालीलपैकी कोणत्या संस्थेच्या अध्यक्षपदी नियुक्ती करण्यात आलेली आहे? तर मित्रांनो, गोविंद प्रसाद शर्मा यांची नुकतीच नॅशनल बुक ट्रस्ट या संस्थेच्या अध्यक्षपदी नियुक्ती करण्यात आलेली आहे. त्यानंतरचा प्रश्न आहे, युवकामध्ये क्रीडा आणि फिटनेसबद्दल जागृती करण्यासाठी केंद्र सरकारने कोणते मोबाईल ॲप सुरू केले आहे? तर मित्रांनो, युवकामध्ये क्रीडा आणि फिटनेसबद्दल जागृती करण्यासाठी केंद्र सरकारने खेलो इंडिया हे मोबाईल ॲप सुरू केले आहे. त्यानंतरचा प्रश्न आहे, मराठी राजभाषा दिन किंवा मराठी भाषा गौरव दिन म्हणून खालीलपैकी कोणता दिवस साजरा केला जातो? तर मित्रांनो, सत्तावीस फेब्रुवारी हा दिवस मराठी भाषा दिन किंवा मराठी भाषा गौरव दिन म्हणून साजरा केला जातो. त्यानंतरचा प्रश्न आहे, दिल्ली फुटबॉल असोसिएशनद्वारे खालीलपैकी कोणास प्रथमच फुटबॉल रत्न या पुरस्काराने सन्मानित करण्यात आलेले आहे? तर मित्रांनो, खाली दिलेल्या पर्यायापैकी सुनील छेत्री यांना प्रथमच फुटबॉल रत्न या पुरस्काराने सन्मानित करण्यात आलेले आहे. अशा पद्धतीने अतिशय महत्त्वपूर्ण प्रश्नावर आधारित सराव प्रश्नपत्रिका क्रमांक त्रेपन्न आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पाहिलेली आहे. मित्रांनो, हा व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्की लाईक करा व ज्या मित्रांनी चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल त्या मित्रांनी चॅनलला नक्की सबस्क्राईब करावे.